तुम्ही Maharashtra च्या बाहेर राहत असाल तर अनेक गोष्टींना मिस करता आणि त्यातली सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे ती म्हणजे महाराष्ट्रीयन जेवण. पण हे महाराष्ट्रीयन जेवण आता आज राजधानी नवी दिल्लीमध्ये तुम्हाला चाखायला ब- मिळणार आहे आणि पुढचे काही दिवस राजधानी नवी दिल्लीमध्ये फूड फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर हे अ, या सगळ्या त्यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालेलं आणि ते आपण बघू शकतो की सगळ्या स्टॉलची पाहणी करतायत. अ, ज्यांनी स्टॉल लावलेले आहेत त्यांच्याशी ते अ, बातचीत करतायत, संवाद साधतायत. आपण अ, मनोहर सरांशी बोलूया आणि त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
सुकं मटण,
सर, अ, सांगा हे पदार्थ काय, कारण पदार्थातली बाप तुम्ही आहात.
हे सुकं मटण आहे आणि सावजी पद्धतीचं आहे आणि इतक्या विस्तृत पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने यांनी मांडलं आहे. त्याच्याबरोबर अ, लंबी रोटी आहे, त्याच्यानंतर भाकर आहे, साध्या पोळ्या आहेत, कर्णाची भाकर आहे आणि प्रत्येक भाजीबरोबर वेगळी पोळी असणं ही Maharashtra ची खाद्यसंस्कृती आहे की जी इतर ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार नाही. तुम्ही नक अ, इकडे अ, दक्षिणेकडे गेलात तर तुम्हाला तांदूळ आणि त्या सदृश पदार्थ दिसतील, पण इकडे उत्तरेकडे आलात तर तुम्हाला गहू आणि मैदा दिसेल. पण Maharashtra त जर गेला तुम्हाला बाजरीच्या पोळ्या दिसतील, त्याच्यानंतर ज्वारीच्या पोळ्या दिसतील, त्याच्यानंतर तांदूळाची भाकर दिसेल, त्याच्यानंतर गव्हाची पोळी तर आहेच, त्याबरोबर लंबी रोटी नावाचा एक वेगळा प्रकार आहे. ही लंबी रोटी जी आहे ती आमच्या विदर्भाची खासियत आहे. हॅलो, काय म्हणता? हॅलो, विदर्भाची खासियत आहे. आणि अं, हलबा कोष्टी समाज जो आहे, जे बेसिकली बुनकर लोक आहेत, ती मंडळी अं, ही लंबी रोटी जी आहे ती बनवतात. आपण मला वाटतं त्याचा सुद्धा इथे स्टॉल आहे.
हा, आता हा एक दुसरा साताऱ्याचा स्टॉल आहे आणि या स्टॉलवरती वेगवेगळे पदार्थ आहेत. अ, हे अ,
साताऱ्याचं भरीत, मसाल्याची वांगी, त्यानंतर हा तर रेग्युलर भात आहे. हे काय बनवलं?
चिकन, सुकं चिकन आणि सुकं मटण हम्म, आणि हा तांबडा रस्सा.
चिकन. हा, सुकं चिकन आणि हे तिखट असतं दिसायला, जास्त तिखट.
अच्छा, दिसायला जास्त तिखट नाही. या
पांढरा रस्सा कुठे असेल?
पांढरा ते आम्ही नाही बनवत.
तुम्ही नाही बनवत? बरं बरं, हा, अच्छा,
Maharashtra च्या बाहेर सर, खरं तर मी आता जसं म्हटलं तसं दिल्लीमध्ये जे राहणार आहेत ते जे कुठल्या कुठल्या गोष्टींना मिस करत असतील तर खाणं सगळ्यात महत्त्वाचं, कल्चर वगैरे तर आहेच आणि तेही तर आज सगळं बघायला मिळतं दिल्लीमध्ये.
खरी खरी गोष्ट आहे. हो,
आणि विशेष असं आहे की फक्त एका ठिकाणचं नाही, तुम्ही नागपूरचा उल्लेख केला, नागपूरपासून कोकणापर्यंत सगळ्या ठिकाणचे पदार्थ इथं खायला मिळत आहेत.
बरोबर, सगळे अगदी छान. म्हणजे आता हा डाळ बिट्ट्यांचा प्रकार आहे, हा मला वाटतं खानदेशातला आहे ना, जळगाव, खानदेश, धुळे, अमरावती, अच्छा अमरावतीला सुद्धा आहे. आणि भाताचे हे काहीतरी वेगळं आहे ना याचा, पटोळे. पटोळे म्हणजे ज्वारीची कणी जी असते त्याच्यापासून तयार केलेला हा भात असतो आणि अं, वेगळी मजा असते त्याच्यात. त्याच्यानंतर ही जी तुम्ही बट्टी पाहिली, ही पहिले वाफवून घेतात, नंतर ह्याला कापतात, तळतात आणि मग वरणाबरोबर ती डाळबट्टी खातात.
त्यात तुपाची धार असते, हे विशेष आहे.
त्यात तुपाची धार असते, त्याच्याशिवाय मजा येत नाही. आणि हा प्रकार तिकडे बुलढाणा साईडला बऱ्याच प्रमाणात तुम्हाला दिसतो, अमरावती साईडला दिसला. आणि नमस्कार, का बात है, कुठलं हे? सिंधुदुर्ग.
आणि तांदूळाची भाकर, मासा, मासा असेल ना?
हो, ही आपली फिश करी आहे आणि हे सुरमई आहे, हे पापलेटचे कट्स आहेत आणि आपल्याकडे रस ऑमलेट पण आहे, गेस तुम्ही ट्राय केलाच असेल.
हा हा बरं,
Vishnu Manohar sir, Vishnu Manohar sir तुमच्या स्टॉलवरती आले, भावना काय आहेत तुमच्या?
मस्तच वाटतंय, म्हणजे ऑन स्क्रीन बघितल्यानंतर आज असं समोर बघणं, मी स्वतः पण हॉटेल मॅनेजमेंट केलंय, सो एका शेफला बघणं बाबा खूप मोठी गोष्ट आहे.
आणि सर आज तुमच्या स्टॉलवरती आले, सरांशी सरांबद्दल काय खास मेसेज?
सरांबद्दल तर एवढा तर मी काहीच नाही सांगू शकत, कारण आपल्यापेक्षा मोठ्या माणसांना कसं काय.
त्यांच्या भावना आहेत सर ह्या.
हो अगदी बरोबर, ते त्यांच्या चेहऱ्यावरून दिसतंय, बोलण्यातून दिसतंय. आणि मला एक हे छान वाटलं की या पारंपरिक पदार्थ आहेत, पण अशी मंडळी जी हॉटेल मॅनेजमेंट करून पुढे येतात, म्हणजे कॉलेजमध्ये शिकून जी पुढे येतात, तर त्यांना नवी आणि जुनं हे दोन्ही समजतं आणि त्याची जोड त्यांनी इथे आणलाय. तुमचे खूप खूप आभार. येस.
सर तुमचे आभार, तुमच्यामुळे तर आम्ही येते.
नाही नाही असं नाही.
सर एक शेवटचा प्रश्न विचारतो. मी आता जसं म्हटलं की दिल्लीमध्ये हा तीन दिवस महोत्सव Maharashtra सदनाकडनं आयोजित केलेला आहे. Maharashtra मध्ये तुम्ही असे अनेक महोत्सव बघितले आहेत, पण दिल्लीमध्ये होते याचं विशेष खूप आहे, त्याबद्दल तुमच्या भावना,
दिल्लीचं म- दिल्लीमध्ये होतं याचं महत्त्व यासाठी आहे की बाबा अदर दॅन मराठी पदार्थ बाकी पदार्थ सगळ्या भारतामध्ये प्रसिद्ध आहेत, लोक खातात, पण मराठी पदार्थ त्या मानाने पुढे गेले नाहीत. तर या निमित्ताने दिल्ली म्हणजे Maharashtra आपल्या रा भारताची राजधानी, तिथे हे सगळे पदार्थ आले, तर त्याबद्दल मी दिल्लीकरांचे खूप खूप आभार मानतो.
आव्हान काय कराल दिल्लीकरांना?
आव्हान हेच करेन की या आणि Maharashtra किती संपन्न आहे खाद्यान्नाच्या बाबतीत ते बघा.
सर तुम्ही कुठला पदार्थ बनवणार दिल्लीकरांना, काय म्हणजे दिल्लीकरांना आणि दिल्लीमध्ये राहणाऱ्या मराठी माणसांना काय खाऊ घालणार आहात?
मी दिल्लीमधल्या मराठी माणसांना, आता मी स्वतः शाकाहारी आहे, पण सावजी पद्धतीचा रस्सा जो आहे आमच्या नागपूरचा, तो एक वेगळ्या जॉनरचा असतो आणि तो रस्सा कसा बनवतात, त्याची ग्रेव्ही कशी बनवतात, मसाले कसे बनवतात ते संध्याकाळी दाखवणार आहे.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल आणि या सगळ्या स्टॉल धारकांना भेटून त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद खूप काही सांगून जातो आणि त्यांच्याशी तुम्ही संवाद साधला आणि टीव्ही नाईनशीही बोलले तुम्ही. Thank you sir, आभार. हे प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर होते आणि आपण बघतोय की कशा पद्धतीने ह्या सगळ्या Maharashtra सदनामध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. वेगवेगळे स्टॉल्स लावलेले आहेत आणि नेमकं स्टॉल कशा पद्धतीने असणार आहेत आणि किती स्टॉल लागले आहेत, कुठले कुठले स्टॉल्स आहेत, आपण शेंडे सरांकडनं जाणून घेऊया. सर, किती स्टॉल्स आहेत आणि कुठले कुठले लोक आलेत आम्हाला स्पेशल सांगा. विष्णू मनोहर सरांनी आता आमच्याशी बातचीत केली आणि त्यांनी पदार्थाबद्दल सगळं सांगितलं, स्टॉल्स आणि इतर सगळ्या गोष्टींबद्दल.
अ, जवळपास पंचवीस स्टॉल आपले लागलेले आहेत आणि Maharashtra तल्या प्रत्येक जिल्ह्यातनं, प्रत्येक रिजनमधनं आपण माणसं बोलवले आहे. जसं की नागपूर, अमरावती, जळगाव, त्यानंतर धुळे, बीड, परभणी, अ, कोल्हापूर, अ, कोकण, मुंबई, असं प्रत्येक जिल्ह्यातनं आपण प्रत्येक एक एक स्टॉल आपण अ, आ- मागवलेले आहे.
अ, याचा उद्देशच हे होता की बा अ, दिल्लीतल्या लोकांना Maharashtra तल्या खाद्याबद्दल जास्तीत जास्त माहिती असावी, जास्तीत जास्त पॉप्युलरिटी व्हावी. कारण की कसं असते की खूप लोकांचे असे कन्सेप्ट असतात, Maharashtra म्हटलं की फक्त पुरणपोळी असेल किंवा मोदक असेल किंवा वडापाव असेल, तर फक्त एवढीच नाही आहे, पण आपल्याकडे असे भरपूर रिजनल प्रोडक्ट्स आहेत जे अजून अद्यापही लोकांना माहिती नाही, तर याची माहिती व्हावी या उद्देशाने आम्ही Maharashtra त दिल्ली अ, राजधानीमध्ये महाराष्ट्रीयन फूड फेस्टिवलचं आयोजित केलेलं आहे.
सर, तुम्ही स्वतः एक शेफ आहात, किती मिस करता ह्या सगळ्याला Maharashtra त? तुम्ही दिल्लीत राहताय मागच्या काही दिवसांपासून आणि मिस होताय म्हणून ह्या सगळ्याचं आयोजन आणि तुम्हाला वाटली ही गरज अशी वाटली की आपल्याला हे देणं गरजेचं आहे?
बिलकुल बिलकुल. मला कारण की मी या फील्डमधलाच आहे, मी एक स्वतः शेफ आहे, तर मला असं वाटतंय की बा बघा कसं आहे, म्हणजे मनाचा रस्ता जो आहे तो पोटाच्या थ्रू जातो. तो जोपर्यंत पोट तुमचं भरलेलं नसेल तोपर्यंत मन तुम्हाला कोणाचं जिंकता येत नाही. तर फूड डिप्लोमसी हे आजच्या आजच्या काळातली सगळ्यात मोठं शस्त्र आहे. जे होणारे काम आहेत तेही होत नाही आणि जे न होणारे जर चांगलं जे रुचकर जेवण मिळालं तर ते स- कार्य पण पूर्ण होतात. त्यामुळे डिनर डिप्लोमेसी आजच्या अ, काळामध्ये एक महत्त्वाची गरज आहे असं मला वाटते.
Thank you sir आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. प्रमोद कोलपते सर आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. मागच्या इतक्या वर्षांपासून दिल्लीमध्ये राहताय, खास करून हे सगळ्याला मिस करत होते तुम्ही आणि आज आता जसं शेंडे सर आता म्हणाले की मनाचा रस्ता पोटापासून जातो, तो रस्ता आता पुढचे दोन चार दिवस दिल्लीकरांचा भरणार आहे असं म्हणायचं एक प्रकारे आपण.
नाही, सर्वप्रथम खवय्यांच्या या पंढरीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत, पत्रकार मित्रांचंही स्वागत आणि सगळ्या दिल्लीकरांचं स्वागत. विशेष करून एन सी आर परिसरातले लोकही सगळे या ठिकाणी येणार आहेत पुढच्या दोन चार दिवसात. त्या पद्धतीने आम्ही प्रसिद्धी केलेली आहे आणि विविधतामय एकता जे म्हणतो ना आपण, त्याच्या पद्धतीने आपण Maharashtra तल्या सर्व प्रांतातले लोक इथे आण बोलवलेले आहेत. त्यांच्या हातचं जे रुचकर जेवण आहे, स्वादिष्ट जेवण आहे, ज्या वेगवेगळ्या पदार्थांच्या प्रती आहेत त्या आपल्याला इथे हे करायला मिळणार आहेत, त्यांचा चव घ्यायला मिळणार आहे, त्याचा स्वाद घ्यायला मिळणार आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं हा महोत्सव एक आगळ्या वेगळ्या पद्धतीचा महोत्सव होईल असं मला वाटतं आहे.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. हे Maharashtra सदन ज्यांच्या वतीनं ज्यांच्याकडनं आयोजन करण्यात आलेलं आहे, प्र प्रमोद कोलपते सर आणि शेंडे सर हे दोन होते स आयोजकांमधून होते. त्यांनी सांगितलेलं आहे की दिल्लीकरांना खास Maharashtra तील जे जेवण आहे, जी महाराष्ट्रीयन चव आहे ती चाखण्याची संधी मिळावी या उद्देशाने या फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि पुढचे तीन दिवस हा फेस्टिवल दिल्लीमध्ये असल्यामुळं दिल्लीकरांनी देखील जास्तीत जास्त उत्साह दाखवून जास्तीत जास्त उपस्थित राहून या खवय्यांच्या पंढरीमध्ये येऊन सगळ्याची सगळ्या पदार्थांची चव चाखावी अशा पद्धतीचं आवाहन देखील या मंडळींनी केल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं आहे. कॅमेरामन विनोद कुमार समी, Pramod Jagtap, T V nine Marathi, Navi Delhi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.